साधारण तयारी बघून तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये, जो मी थेट तुम्हाला दाखवते आहे टोकियो मराठी मंडळ आयोजित ऋतुचक्र कार्यक्रमात. खरंच छान वाटतंय. सगळ्यांनी जमेल तसं सगळ्या सजावटीचं सामान आणून अशा पद्धतीने आता इथे गुढी उभारली चालली आहे. अर्थातच नवीन वर्षाची सुरुवात, चैतन्याचं प्रतीक आणि वर्षभरासाठी आपल्याला जी ऊर्जा लागते त्याचं प्रतीक म्हणून गुढीला ओळखलं जातं. अशा या गुढीची स्थापना आता इथे चालू आहे. थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल. त्या हाय हाय ऑल, ही आमची गुढी सजवण्याची टीम, व्हॉलेंटियरची टीम आहे, ज्यामध्ये मी फक्त शूट करते, मदत काहीच केली नाही आहे. या टीमने संपूर्ण गुढी <laughs> ऑनस्टेज आणि बॅकस्टेज कामांची लगबग चालू असताना माझी नजर गेली ऑडियन्समध्ये असलेल्या जॅपनीज मंडळींवर आणि त्यांच्यासोबत मारल्या मी काही छान गप्पा.
好きです。で、私は大学でインド人の人のことについて研究レオさんからいろいろ教えてもらってます。
はい。そうですよね。ओ, तर आमच्या टीमपैकी एक आहे देवसान, त्यांच्या ओळखीने त्या हा कार्यक्रम एन्जॉय करायला आलेला आहेत. तर हे खूप छान गोष्ट आहे की जॅपनीज लोकांना सुद्धा आपल्या कार्यक्रमाचं वेड लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much. Thank you.
पण आता मला कळालं मंदार सान. Hello Jayesh San. Hello hello all. ही आमची संपूर्ण टोकियो मराठी मंडळाची व्हॉलेंटियर्सची टीम आहे, जी गेले महिनाभरापासून मेहनत घेते आणि आजचा कार्यक्रम रंगीन होण्यासाठी ह्यांचं श्रेय सगळ्यात जास्त आहे. तर बघूया कसा होतो कार्यक्रम. तुम्ही किती एक्सायटेड आहात?
खूपच जास्ती.
खूप जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण आपल्या इंडियापासून लांब असतो तेव्हा आपली ही जी युनिटी असते, काम करण्याची ऊर्जा असते, ह्यातनंच आपल्याला खूप इन्स्पिरेशन मिळते. बरोबर?
Yes.
Thank you. Hi. Correct लावले. तू बघू काय घातले. अरे वा, दाखव दाखव कॅमेऱ्यामध्ये दाखव, तू कसं घातलंय दाखव. हे बघा, आम्ही असं घातलेलं आहे यामध्ये. छान आहे की नाही? अच्छा, असं उलट होतं माझ्याकडनं. हा, हे बघा, हे आम्ही असं घातलंय. छान आहे रे. नाव काय तुझं? अभि. नाव अभि. जी मंडळी डान्स करणार आहे त्यांची तयारी चालू आहे, रिहर्सल म्हणा की. तर हा सगळा जो आहे तो मी तुम्हाला बिहाइंड the shot दाखवते, कशा पद्धतीने लोक तयारी करतायत आणि लहान मुलांचा उत्साह अगदी बघण्यासारखा आहे. मला आल्यानंतर मोठे तर आहेतच, पण लहान मुलांचा जो उत्साह आहे तो मला प्रचंड आवडलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवते मुलांची ज्या पद्धतीने रिहर्सल चालली आहे ती बघून मला आणखीन एक्साइटमेंट होते, ह्यांचे परफॉर्मन्सेस कसे होणार आहेत. हाय, मी आधी ओळख करून दे माझ्या सगळ्या कुटुंबाला.
ओ हाय.
Hello, hi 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 hi.
हो, किती मस्त वाटलं.
खूप छान दिसते. हिला बघून मला एकदम असं मराठमोळा फिलिंग येतोय.
हो.
सगळे अशा छान नऊवारीमध्ये, साडीमध्ये सुंदर दिसतायत.
या या माझ्या मैत्रिणी, माझ्या ग्रुप मधल्या.
हाय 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 हाय, सगळ्यांना हाय.
ए, हिला फॉलो करते मी.
<laughs> हाय, कवी गोमासे आहे माझा इन्स्टा ID.
कवी गोमसे.
माझे व्लॉग्स असतात आणि मराठीमध्ये असतात.
हो का? आणि जपानचे छान छान इन्फॉर्मेशन सांगतो.
Thank you, thank you so much, thank you so much. खूप छान वाटलं मला भेटून.
मला वाटत होतं की मला तुझ्याशी भेटा.
त्याला रिव्ह्यू दिलेला आहे आणि इथे त्यांनी मला ओळखलेलं आहे आणि हीच गंमत आहे या कार्यक्रमांची, जे आपल्याला जोडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लँग्वेज बॅरियर प्रचंड, त्यामुळे मग मराठीत सुरू केले आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला मला आपल्या मराठी माणसांकडनं, इंडियामधल्या सुद्धा आणि जपानमधल्या सुद्धा.
मला सुद्धा तुझा रील बघून खूप छान वाटलं होतं. आता तरी मी आता कट कर नंतर.
नाही, thank you, thank you. Discussion नंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपला फायनल गुढीचा सेटअप तयार झालेला आहे.
काय नाव तुमचं?
मी सुमित.
सुमित सान.
हॅलो.
नमस्कार, हॅलो. तुम्ही इथे किती वर्षांपासून आहात जपानमध्ये?
आता जपानमध्ये जवळजवळ 4 वर्ष होत आले मला.
अरे बापरे, खूप. आम्ही 1.5 वर्षात कंटाळलोय.
नाही.
<laughs> बरोबर आहे.
अजून भरपूर आहे जपान एक्सप्लोर करण्यासाठी आणि तुमचा ब्लॉग खूप छान असतो.
Thank you, thank you so much, thank you so much. साधारण सगळ्या तयारीचा आपण आढावा आता घेऊन झालेला आहे आणि फायनली मला वाटतंय एक साधारण 15 मिनिटामध्ये आपला कार्यक्रम चालू होईल. लोकांची गर्दी हळूहळू बघायला मिळते, त्यामध्ये जॅपनीज लोकांचा सुद्धा इंटरेस्ट मला दिसतोय. इथून पुढचा सगळा कार्यक्रम मी शूट करते आणि आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर व्लॉग मिस करू नका, व्लॉग नक्की बघा आणि सबस्क्राईब करा Vlogs By Kavi.
नमस्कार, मी देवेन पहिनकर, टोकियो मराठी मंडळातर्फे तुम्हा सर्वांचं आजच्या ऋतुचक्र 2024 म्हणजे आपल्या गुढीपाडव्याच्या कार्यक्रम जोरदार टाळ्या वाजवूयात, म्हणजे सगळ्यांना जागेवर आल्यासारखं वाटेल.
बरं बरं बरं.
आपले प्रमुख पाहुणे सुद्धा आज आलेले आहेत आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मुलांनो, ऋतुचक्र 2024 हा गुढीपाडवा जो आपला आजचा कार्यक्रम आहे त्याचं तो दरवर्षीप्रमाणे एक एकूण आपल्या सगळ्यांमधला जो कलाकार आहे त्या कलाकाराला वाव देणारा असा कार्यक्रम, त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आपले लाडके योगीजी आहेत, योगीजी सुद्धा, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
दिवस आहे. दीपस्तंभ फाउंडेशनचे संस्थापक यदुर्वेंद्रजी आणि चुचिउरा पब्लिक हायस्कूलचे विद्यमान मुख्याध्यापक योगेंद्रजी यांचा आज आपल्या कार्यक्रमातली जी उपस्थिती आहे.
अप्रतिम, फारच भारदस्त सादरीकरण. गुढीपाडव्याला महाराष्ट्रात नसलो म्हणून काय झालं, योकोहामा मंडळाने आपल्यासाठी शोभा
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी श्वरी.
ओहो!
मागे पुढे इंद्रायणी काठी देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी इंद्रायणी.
कागद विमान उडते भूर भूर भूर. आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे नवा. नदीमध्ये पवायला जायचंय, जाऊ दे नवा. माझा सगळा अभ्यास झालाय, जाऊ दे नवा. मी तुझं सगळं भेटतो, जाऊ दे नवा.
फोर्थ फ्लोअरवरती आपला कार्यक्रम चालला आणि थर्ड फ्लोअरवरती इंडियमकडनं छान अशी चहा नाश्त्याची आणि वेगवेगळ्या पाककृतींचा आस्वाद घेण्यासाठी छान कॉर्नर इकडे त्यांनी उभा केलेला आहे. इथे आपण नाश्ता करू शकतो, चहा. Thank you, thank you so much.
मी पार्सलच घेऊन जाणार आहे, पण मला वाटलं एक एक पीस येईल.
<laughs> नाही, दोन आहे
गडबडी काढून घेतले. मला नवरा म्हणणार आहे, काठी काढून हे काय घेऊन आली आहेस.
एवढं.
गडबडीत मी.
Thank you so much.
ब्रेकमध्ये सगळी मंडळी आता खाली आली आहे, जिकडे आता इथे नाश्ता आणि चहाचा जो स्टॉल आहे तिथे ही मंडळी आता नाश्ता करण्यासाठी आलेली आहे. तुम्हाला मी गर्दी किती झाली आहे ते दाखवते. थोडा कार्यक्रम बघून झाल्यानंतर सगळ्यांना चहा पाणी करण्याची इच्छा झालेली आहे.
माझं कुंकू रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नाचा दारी नाचे, शब्द त्याचे अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे रोज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू, हा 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 कुंकू.
गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका. करत नाही पाणी घाट.
चहा गवती चहा, मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी पहा, पाहत पहा उठून जा, कंबर फुगडी खेळायला जागा द्या, तुम्ही जागा द्या. कंबर फुगडी, कंबर फुगडी, कमरेची बाई कमरेची, कमरेला घातला वेढा, आपण खाऊ पेढा, तुम्ही मात्र तांदूळ सडा. सडू बाई सडू, तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, भाऊजी आले जेवायला. दंड फुगडी, दंड फुगडी दंडाची, बाई माझी पिंडाची, गाढवावरून जाईन ग, फुलपाखरू घेऊन येईन ग. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळच्या वेलीवर पाय कसा देऊ, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, नागणीच्या फणीवर तुला कसा लावू, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, शिवारी घुम शिवपुरी घुम. ए वा वा शिवारा चला शिवारी शिव की रात फुले कुमारी घुम पोरी घुम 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 घुम, शिवारी शिवपुरी पागोटेतून करी, शिवारी शिवपुरी.
बागोटे तू नीट करी. दिंड्या मोडगपुरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोडगपुरी, दिंड्याची लांब दोरी, माका जोडगपुरी, माक्याला पीक भारी, दिंड्या मोडगपुरी.
अशा प्रकारे देशापासून लांब परदेशामध्ये आपली संस्कृती जपण्याचा हा प्रयत्न वाखाणण्याजोगा आहे. अभिमान आहे मला आपल्या माणसांवर आणि आपल्या मराठी भाषेवर. जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल फॉलो करा, Vlogs By Kavi.